स्वाध्यायमधला पहिला प्रश्न आहे, तो प्रश्न घे.
पंचावन्न ही संख्या रोमन संख्या चिन्हात कशी लिहितात?
पंचावन्न ही संख्या रोमन संख्या चिन्हात कशी लिहितात आणि त्याचं जे उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक दोन एल व्ही. आता बघा याच्यामध्ये कोणता नियम लागू होतो? मोठ्या रोमन संख्या चिन्हाच्या उजवीकडे जर लहान रोमन संख्या चिन्ह लिहिलं तर काय होतं, त्याची बेरीज होते. मग या ठिकाणी सुद्धा काय केलं बघा, एल आहे व्ही आहे. एल हे कशासाठी वापरलेलं आहे? पन्नास साठी आहे. आणि व्ही कशासाठी वापरलेला आहे? पाच साठी आहे. मग पन्नास आणि पाच बरोबर किती होतात? पंचावन्न. मग आपल्याला प्रश्नामध्ये काय विचारलंय की पंचावन्न ही संख्या रोमन संख्या चिन्हात कशी लिहितात, तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन एल व्ही. बरोबर. याचा पुढचा प्रश्न, तो प्रश्न काय आहे की पाचशे या संख्येला आपल्याला जे काही रोमन संख्या चिन्ह आहेत हे सर्वची सर्व माहीत असणं आवश्यक आहे. बरोबर आहे. मग कोणकोणते आहेत बघा, या ठिकाणी आय जे आहे ते एक साठी वापरतात, त्याच्यानंतर व्ही आहे, व्ही कशासाठी वापरतात रे? पाच साठी वापरतात. त्याच्यानंतर एक्स आहे, एक्स कशासाठी वापरतात? दहा साठी वापरतात. त्याच्यानंतर पुढे एल सी डी आणि एम. बरोबर. आता एल हे अक्षर कशासाठी वापरतात? पन्नास, बरोबर, हे पन्नास साठी वापरतात. त्याच्यानंतर पुढे सी शंभर, त्याच्यानंतर डी पाचशे आणि त्याच्यानंतर एम हजार. मग या ठिकाणी डी हे जे संख्या चिन्ह आहे हे पाचशे साठी वापरतात. म्हणून पहिला जो प्रश्न आहे त्याचं उत्तर कोणतं असणार आहे? तीन नंबर असणार आहे. बरोबर. आता दुसरा प्रश्न बघूयात. C C X I X ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहितात? सी साठी शंभर घेतलं, त्याच्यानंतर पुढच्या सी साठी अधिक शंभर घेतलं, त्याच्यानंतर पुढे काय आहे? एक्स आहे, मग एक्स साठी दहा घेतले आणि पुढच्या I x याच्यासाठी नऊ घेतले. मग आता याची काय करूत आपण? बेरीज करूयात. शंभर आणि शंभर दोनशे, दोनशे दहा आणि नऊ दोनशे एकोणीस. मग या ठिकाणी दोनशे एकोणीस हे याचं उत्तर आलेलं आहे. आणि दोनशे एकोणीस हा पर्याय कुठं आहे? हा पर्याय पर्याय क्रमांक चार या ठिकाणी आहे. म्हणून हे उत्तर कसं आहे? बरोबर आहे. बरोबर. आता याच्या पुढचंच बघूयात. आता इथं एक्स I V म्हणजे किती सांगा पुन्हा. एक्स म्हणजे दहा आणि हे पुढचं चार, किती झाले? चौदा. मग या ठिकाणी आपण घेतलं हे चौदा अधिक सी म्हणजे किती? शंभर. हे घेतले शंभर वजा आता एक्स एक्स आय म्हणजे किती?
एकवीस वीस.
एकवीस आलं. मग हे घेतले एकवीस आणि अधिक पाच सहा सात, हे सात, बरोबर. फक्त काय करायचं, ज्या रोमन संख्या चिन्ह दिलेलं आहे त्याचं फक्त आपण आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये लिहून घ्यायचं. घेतलं. त्याच्यानंतर पुन्हा आपण काय केलं बघा, चौदा आणि शंभर याची बेरीज करून घेतली, ती आली एकशे चौदा वजा एकवीस अधिक सात. ठीक आहे. आता एकशे चौदा मधून एकवीस गेल्यावर किती राहतात? राहतात त्र्याण्णव. त्र्याण्णव राहतात आणि अधिक हे सात, मग त्र्याण्णव आणि सात याची बेरीज होते शंभर आणि शंभर हा जो पर्याय आहे हा पर्याय पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी असल्यामुळे या उदाहरणाचं जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक दोन हे राहणार आहे. ठीक आहे. याच्यानंतर पुढचं उदाहरण पाहूयात. सत्तेचाळीस वजा दहा या वजाबाकीचे उत्तर रोमन संख्या चिन्हात कसे लिहाल? अगदी सोपं उत्तर आहे. सत्तेचाळीस मधून दहा ही संख्या वजा करायची आहे. सत्तेचाळीस मधून दहा गेल्यानंतर राहतात सदोतीस आणि सदोतीस ही संख्या कशी लिहितात तर बघा, तीस पहिल्यांदा घ्यायचं, पहिल्यांदा किती लिहायचं, यात सदोतीसची फोड करायची. आपल्याला नियम क्रमांक पाच काय म्हणतो की दहा पाच एक यानुसार संख्येची फोड करून आपल्याला काय करायचं आहे, लिहायची आहे, बरोबर आहे. मग तीसची फोड केली आपण, तीसची फोड कशी होते, दहा वीस आणि तीस आणि त्याच्यानंतर राहिलं सात, मग हे पाच सहा आणि सात अशा प्रकारे ही संख्या लिहिली जाते आणि हा पर्याय आपल्याला पर्याय क्रमांक एक यामध्ये दिसतोय, म्हणून या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक एक हे असणार आहे. याच्या पुढचा प्रश्न बघ, ही संख्या रोमन संख्या चिन्ह लेखन पद्धतीत कशी लिहाल? एकदम सोपं उदाहरण आहे, काहीच अवघड नाही. पाचशेचं हे डी लिहिलं आणि त्याच्या डावीकडे मग शंभर लिहावं लागेल, मग शंभरला काय येतं सी आणि सी डी हा पर्याय कुठं आहे तर पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी सी डी हा पर्याय आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीनचं उत्तर बरोबर आहे. हम्म संख्यांची चुकीची जोडी कोणती? आता इथं काय काय केलेलं आहे बघा, संख्या दिलेल्या आहेत, आंतरराष्ट्रीय संख्या दिलेल्या आहेत आणि त्याच्यासोबत काय दिलेलं आहे, रोमन संख्या चिन्ह दिलेले आहेत. याच्यामध्ये बऱ्याचशा जोड्या कशा आहेत, बरोबर आहेत, एक चुकीची आहे. ती एक चुकीची कोणती आहे, तीन नंबर. कारण नियम काय म्हणतो, व्ही हे अक्षर एका पुढे एक लिहित नाहीत, परंतु या ठिकाणी मात्र व्ही हे अक्षर तीन वेळेस एका पुढे एक आलेलं आहे, म्हणून हे कसं आहे, चुकीचं आहे. चला पुढचं, पहिल्यांदा आपण या संख्येची फोड करून घेऊ. एक्स सी म्हणजे किती? नव्वद आलं, बरोबर आहे. आता सीच्या डावीकडं काय लिहिलेलं आहे? एक्स लिहिलेलं आहे, म्हणजे शंभर मधून दहा गेले म्हणजे हे राहिले नव्वद आणि पुढे राहिले पाच आणि एक सहा, म्हणजे नव्वद आणि सहा होतात शहाण्णव आणि शहाण्णव हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक तीन आहे, बरोबर. याच्या पुढचं उदाहरण, ही जी संख्या आहे तर ही एक्स किती वेळेस आहे? तीन वेळेस आहे आणि त्याच्या पुढे नऊ आहे, म्हणजे तीस आणि नऊ किती झालं? एकोणचाळीस झालं, अधिक पाच सहा सात आणि हे आठ, बरोबर. एकोणचाळीस आणि आठ यांची जर बेरीज केली तर ती येते सत्तेचाळीस आणि सत्तेचाळीस हे जे उत्तर आहे हे पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर कसं आहे? बरोबर आहे. याच्या पुढचं उदाहरण पाहूयात. एकाहत्तर ही संख्या दाखवणारी रोमन संख्या चिन्ह कोणती आहे? बरोबर. मग याच्यामध्ये बघा तीन दाखवलेला आहे म्हणजे तीस आहे, तीस आणि शंभर आणि एक, बरोबर, हे चुकीची जोडी आहे. त्याच्यानंतर इथं एक्स कितीतरी वेळेस दिलेले आहेत म्हणून हे सुद्धा होऊ शकत नाही. त्याच्यानंतर इथे एक्स तीन वेळेस दिलेला आहे, त्याच्या पुढे एल आहे, हे सुद्धा होऊ शकत नाही. या ठिकाणी एल म्हणजेच पन्नास आणि एक्स म्हणजे दहा, पुढचं एक्स म्हणजे दहा अधिक आय म्हणजे पन्नास अधिक दहा अधिक दहा अधिक आय बरोबर होतात एकाहत्तर, म्हणून पर्याय क्रमांक चार हे याचं उत्तर बरोबर असणार आहे. ठीक आहे, आता हे जे सर्व काही झालं.